आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सरकारी कर्मचारी शेअर बाजारात गुंतवणूक करू शकता का? काय होतं, बऱ्याचशा सरकारी कर्मचाऱ्यांना वाटतं मला थोडासा रिकामा वेळ आहे, मी ट्रेडिंग करू शकतो, मी ऑप्शनमध्ये टाकू शकतो पैसे, मी इंट्राडे करू शकतो, परंतु नाही, असं होणार नाही. बऱ्याच लोकांना हे सुद्धा वाटतं की नाही, मी माझ्या मिसेसच्या नावावर टाकतो, मुलाच्या नावावर टाकतो, पण असंही करू नका. बरं, आता तुम्ही ऑलरेडी जर गुंतवणूक केली असेल तर काय करायचं हे या व्हिडिओत मी पूर्ण सांगणार आहे, पण त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघावा लागणार, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, आता हा जो नियम आहे ना सरकारी कर्मचाऱ्यांचा, आता तो सरकारी कर्मचारी तुम्ही म्हटला मी स्टेटचा सरकारी कर्मचारी आहे तरीही तुमच्यावर लागू होईल. तुम्ही जर लोकलचे सरकारी कर्मचारी असाल महानगरपालिकेतले तरीही तुमच्यावर लागू होईल, आणि तुम्ही केंद्रातील असेल तरीही तुमच्यावर हा नियम लागू होईल. या नियमात काय महत्वाचं आहे, सरकारी कर्मचाऱ्यांनी अगदी लो लेवलचा पिऊनच्या खालचा कोणी असू द्या किंवा सर्वात वरचा सुद्धा असू द्या, सरकारी कर्मचाऱ्यांनी कोणत्याही शेअर किंवा इतर गुंतवणुकीमध्ये ट्रेडिंग करू नये. शेअर किंवा इतर गुंतवणुकीमध्ये ट्रेडिंग करू नये. आता इतर गुंतवणूक कुठली आली? इतर गुंतवणूक फॉर एक्झाम्पल तुम्ही घेऊ शकता डेरिव्हेटिव्ह, तुम्ही घेऊ शकता ऑप्शन, तुम्ही घेऊ शकता करन्सी, तुम्ही घेऊ शकता फॉरेन मार्केट तुम्ही घेऊ शकता बिटकॉइन, ओके, मग क्रिप्टो, अशा कुठल्याही याच्यामध्ये तुम्हाला ट्रेडिंग करायची नाहीये. जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर, तुमचं अकाउंट असाल तर आता मार्च एंड जवळ आहे, त्याच्यातले सगळे पैसे काढून घ्या आणि क्लोज करा. ओके, नियम पूर्ण बघा पहिले, त्याच्यानंतर आता तुम्हाला अशीच माहिती पाहिजे असेल ना तर u way marathi हे चॅनल आहे, सबस्क्राईब लगेचच करून घ्या. व्हिडिओ बघता तुम्ही बरेचसे जण पण सबस्क्राईब करत नाही, चांगलं नाही वाटत, तर सबस्क्राईब लगेच करून घ्या. आता इथे आपण एक सांगितलं होतं की इतर गुंतवणुकीमध्ये ट्रेडिंग करू नये. मग ट्रेडिंगचा अर्थ काय होतो हे पण समजून घ्यायला पाहिजे. तर आता ट्रेडिंग म्हणजे काय, वारंवार केलेली शेअर किंवा इतर गुंतवणुकीची खरेदी विक्री ही ट्रेडिंग मानल्या जाईल. ओके, फॉर एक्झाम्पल इंट्राडे, तुम्ही त्यामध्ये काय करता, आज 1000 रुपये 10,000चे शेअर घेतले आणि आजच्या आजच ते विकले, त्याच्यातून तुम्हाला 500, 700, 1000 रुपये नफा आला. ओके, असं पण होऊ शकतं की तुम्ही FNO घेतला आणि मंथ एंडची एक्सपायरी घेतली, फ्युचर्स घेतला एखादा किंवा ऑप्शन घेतला आणि मंथ एंडची एक्सपायरी घेतली, त्यावेळेस सुद्धा ही ट्रेडिंग मानल्या जाईल. ओके, बरं, एवढेच नियम तुम्हाला लागत नाही, तुम्हाला याच्यापेक्षा जास्त नियम लागतात. ते काय नियम आहे हे बघू शकता की तुम्ही आता सरकारी व्यक्ती आहे आणि तुम्ही अशा कंपनीवर आहात की ज्या PSU company आहे, म्हणजे सरकारच्या मालकीच्या कंपन्या आहे. आता तिथे तुम्हाला निर्णय घेण्याचा अधिकार आहे किंवा त्याच्यावर तुमचं थेट नियंत्रण आहे, तर अशा कंपन्यांचे शेअर सुद्धा तुम्ही खरेदी करू शकत नाही. तुम्हीच काय, तुमच्या घरातला कुठलाही सदस्य, तुमची वाईफ, तुमचा मुलगा, तुमची मुलगी, आई वडील किंवा ज्याच्याशी तुमचा संबंध आहे, तुमचे नातेवाईक सुद्धा, ओके, असे खरेदी करू शकत नाही.
आता तुम्हाला वाटत असेल नातेवाईकाचा आणि माझा डायरेक्टली काय संबंध? ओके, नातेवाईकाला जर माहीत आहे ट्रेडिंग काय आहे, फ्युचर ऑप्शन काय आहे किंवा इन्व्हेस्टमेंट काय आहे, त्या कंडिशनला एवढा जास्त फरक पडणार नाही. परंतु नियमानुसार जे संपर्कात आहे, तुमच्या जवळच्या संपर्कात आहे, अशा लोकांना जर तुम्ही सांगितलंय की शेअर खरेदी करा, जसं की मित्रपरिवार आहे, पार्टनर आहे किंवा आणखी कुठली अशी व्यक्ती की जी तुमच्या जवळची, हे शेअर खरेदी करा वाढणार आहे, ओके, किंवा तुमच्या नावावर घेताय किंवा तुमची मिसेस घेतीये तिच्या अकाउंटमध्ये, परंतु मिसेसला काहीच माहिती नाही, अशा वेळेस काय होतं की अशा वेळेस हे नियम सर्व लागू होता की कुणालाही न सांगता किंवा तुम्ही जर त्याचं व्हायोलेशन करताय कंपनीच्या रूलचं, ओके, किंवा कुणी जर तुम्हाला गिफ्ट करत असेल शेअर तुम्ही ॲज अ गिफ्ट घ्या माझ्याकडनं, किंवा तुम्हाला सेंड करत असेल, देत असेल, पाठवत असेल त्यांच्या अकाउंटवरचे, तर ही गोष्ट पण तुम्हाला चालणार नाही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी. मित्रांनो, हा व्हिडिओ जर इथपर्यंत समजला असेल तर एक लाईकचं बटन दाबा आणि सबस्क्राईबचं बटन दाबा, सोबतच तुमच्या होऊ शकता. सोबतच मी एक 2 ते 3 अकाउंट तुम्हाला इथे देतो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे, पण फक्त अकाउंटच नाही देते. अकाउंट जर तुम्ही माझ्या लिंकवरून ओपन करत असाल तर तुम्हाला त्याच्यासोबत खूप सगळे चांगले कोर्सेस मोफत पण मिळणार आहे. अगदी बिगिनरपासनं टेक्निकल अनालिसिसचे, फंडामेंटल अनालिसिसचे, ऑप्शन ट्रेडिंगचे सेटअप सहित तुम्हाला कोर्सेस मिळणार आहेत. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, अडचण असेल तर व्हॉट्सअप नंबर पण तिथेच आहे. आता शेअर तर तुम्हाला कोणाकडनं गिफ्ट घ्यायचे नाहीये, सोबतच तुमची एखादी त्या कंपनीची, PSU कंपनीची, सरकारी कंपन्यांची, रत्न महारत्न कंपन्या असू द्या, तर त्या कंपन्याची एखादी सबसिडायझरी आहे, तर त्या कंपन्याच्या स्टॉकमध्ये पण तुम्हाला गुंतवणूक करणे, इन्व्हेस्टमेंट करणे हे अलाउड नाही. ओके, कारण की त्यांच्या कामाचा आणि तुमच्या कंपनीचा डायरेक्टली संबंध असतो आणि तुम्ही कंपनीत निर्णय घेऊ शकता, ओके, किंवा निर्णयामध्ये सहभागी असता. स्वतःच्या कुटुंबातील सदस्य किंवा त्यांच्या वतीने काम करणारे इतर कोणताही व्यक्ती, जे मगाशी म्हटलो ना नातेवाईक वगैरे, मग तुमच्या वतीने काम करणारा व्यक्ती असू शकतो किंवा समोरचा सहज शंका घेईल की याच्याकडे तुमच्या कंपनीचे शेअर एवढे सगळे जास्त कसे काय, बरोबर ना, मग त्याच्यावर त्याचं क्लेरिफिकेशन देता आलं पाहिजे. सोबतच IPO किंवा FPO मध्ये पण शेअर खरेदी करण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना अलाउड नाहीये. मग सरकारी कर्मचाऱ्यांना नेमकं कुठली इन्व्हेस्टमेंट अलाउड आहे हे पण मी या व्हिडिओतच सांगणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघत राहा. आता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शेअर बाजार आहे, परंतु तो कशासाठी आहे? लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी. ओके, आणि म्युच्युअल फंडमध्ये पण ते गुंतवणूक करू शकता, पण म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करताना त्यांना काही अटी आहे, नियम आहे. ओके, आता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शेअर बाजार लॉंग टर्म म्हणजे काय की जो पण शेअर तो घेतील, जी पण कंपनी घेतील, ती त्यांना कमीत कमी वर्षभर त्यांच्याजवळ पोर्टफोलिओला होल्डिंग म्हणून ठेवावी लागणार आहे. ओके, सोबतच ते जे शेअर घेताय सोबतच म्युच्युअल फंड घेताय, या म्युच्युअल फंड आणि शेअरच्या गुंतवणुकीची माहिती त्यांनी सरकारला कळवणे. आता सरकारला कशी कळणार, डायरेक्टली नाही कळत. तुम्ही जेव्हा इन्कम टॅक्स फाईल करता तर इन्कम टॅक्समध्ये ही माहिती शेअर करणं गरजेचं असतं. सरकारने कर्मचाऱ्याच्या 6 महिन्याच्या मूलभूत वेतना इतक्या गुंतवणुकीसाठी खुलासा आवश्यक आहे. समजून घ्या, मूलभूत वेतन म्हणजे काय, तुमचा बेसिक पे. बेसिक पे किती आहे तुमचा, 15,000 रुपये समजून घ्या. आणि 6 महिन्याचा किती होतो, 90,000 रुपये. 15 सक 90, बरोबर ना, 90,000 रुपये झाला. तर 90,000 रुपये इतकी गुंतवणूक तुम्ही जर केली तर मग त्यावेळेस तुम्हाला IT file return करताना तुम्हाला सांगावं लागणार की मी 90,000 रुपये इतकी गुंतवणूक केलेली आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट की जर तेवढी जरी नाही केली तरी मी सांगेल की तुम्ही खुलासा करा. ओके, छोटी छोटी अमाऊंट जर तुम्ही खुलासा करत असाल तर एकदमच तुम्ही जेव्हा ती अमाऊंट वाढणार आहेत किंवा दिसणार आहेत मोठी झालेली, त्यावेळेस असं नको व्हायला ही एवढी अमाऊंट कुठून आली, मग तुम्ही आधीच्या ITR मध्ये खुलासा का नाही केला या अमाऊंटचा. त्यासाठी छोटी अमाऊंट असली तरी तुम्ही खुलासा करा. एक्झाम्पल दिलेले आहे, जर तुमचे 6 महिन्याचं मूलभूत वेतन म्हणजे 6 महिन्याचं टोटल मिळून जर 50,000 असेल आणि त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त म्युच्युअल फंडमध्ये किंवा स्टॉक मार्केटमध्ये टाकत असाल तर तुम्हाला हे आधार इन्कम टॅक्स फाईल करताना भरणं गरजेचं आहे. ओके, सोबतच best investment option for government employee. बेस्टमध्ये सांगितलंय मी, लॉंग टर्मसाठी ठेवायचं. लॉंग टर्म म्हणजे ऑलमोस्ट एक वर्षाच्या वरती, एक वर्षाच्या वरती तुमची इन्व्हेस्टमेंट एका शेअरची असली पाहिजे. ओके, किंवा कुठलीही गुंतवणूक तुमची एक वर्षाच्या वरती असली पाहिजे. आता चांगली गुंतवणूक कुठे आहे गव्हर्नमेंट एम्प्लॉईसाठी? म्युच्युअल फंड योजना. म्युच्युअल फंड योजनात कसं असतं की स्टॉक मार्केटवर डिपेंड असतं. मीडियम टर्म, शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्मसाठी सर्व पर्याय उपलब्ध असतात. परंतु मीडियम टर्म म्हटल्यानंतर लगेच 6-8 महिन्यात काढायचे नाहीये. सोबतच कमी कॉस्ट, कमी कॉस्ट इन the sense कसं, महिन्यात तुम्ही 2-4 हजार रुपये, 5,000 रुपये, 10,000 रुपयापासून सुरुवात, अगदी 1,000 रुपयापासून सुरुवात करू शकता आणि हा डायव्हर्सिफाईड पण आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असली तर PPF मध्ये करू शकता. PPF मध्ये याच्यासाठी की सरकार समर्थितच गुंतवणूक योजना आहे आणि ही लॉंग टर्मसाठी सोबतच पेन्शनसाठी आहे. म्हणजे कसं की तुम्ही रिटायर झाल्यानंतर तुम्हाला पेन्शन देणारी योजना आहे. सोबतच 7.1% हा जो तुम्हाला रिटर्न मिळणार आहे तो टॅक्स फ्री आहे आणि याच्यात तुम्हाला वर्षाला 1.5 लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट करता येते. तिसरी आहे NPS, जी की लॉंग टर्मसाठी आहे, रिटायरमेंटसाठी आहे. सरकार आणि कर्मचारी दोन्ही पण योगदान देतात याच्यात, टॅक्स बेनिफिट मिळतो आणि स्टॉक मार्केटनुसार याचा रिटर्न असतो. आणि अजून कुठलेही long term investment like stock, mutual fund किंवा बँक FD मध्ये तुम्ही करू शकता. पण इन्व्हेस्टमेंट पिरियड किती पाहिजे? 1 वर्षापेक्षा जास्त. आणि अमाऊंट किती पाहिजे? तुमची 6 महिन्याचा बेसिक पे आहे ना त्याच्यापेक्षा कमी पाहिजे. डिस्क्लोजर करणे जास्त, जर जास्त केली तर डिस्क्लोजर करणे आवश्यक आहे, नाही केली तरी डिस्क्लोजर करा. ही माहिती ITR साठी गरजेची असते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर तुमच्या सरकारी कर्मचारी मित्राबरोबर नक्की हा व्हिडिओ शेअर करा, सोबतच लाईक करा. तुम्हाला 100 रुपयाच्या आतील जर शेअर लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्या लिंकवरनं ते परचेस करू शकता. धन्यवाद.